जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, कल्याण डोंबिवलीतून आलोय, रस्त्याने आलोय, तरी सुद्धा सरळ तुमच्या समोर उभा आहे हे आश्चर्य आहे. कारण रस्ते कसे आहेत तुम्हाला कल्पना आहे, तुमची तर रोज ये जा होत असेल. गचके खात खात तुमच्यापर्यंत पोहोचलोय कल्याण डोंबिवलीतून, तरी सुद्धा एक 9:30 वाजले पोहोचलोय. आणि मला खात्री आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्र मी फिरलोय, उद्या पण जाणार आहे, परवा पण जाणार आहे. तसं पाहिलं तर आता कुठेही भाषण करण्याची गरज राहिलेली नाहीये, तरी देखील मी ठाण्यात आलोय, कारण खोक्याचं केंद्रबिंदू इकडे आहे आणि या केंद्रबिंदूलाच एकदा मशाल त्याच्या बुडाशी लावली की संपूर्ण महाराष्ट्र गद्दार मुक्त होणार आहे. ही निवडणूक केवळ उद्धव ठाकरेच्या अस्तित्वाची किंवा शिवसेनेच्या अस्तित्वाची नाही, तर आपल्याला गद्दार मुक्त महाराष्ट्र करायचं आहे. एक सुद्धा गद्दार या महाराष्ट्रामध्ये वळवळता कामा नये. लोकसभेमध्ये तुम्ही पराक्रमाची शर्थ केलीत, चांगली भरपूर मतं मिळाली, 5-5.5 लाख मतं मिळाली. समोरच्यांना वाटलं होतं हे काय उभेच राहू शकत नाहीत, आणि जी टक्कर तुम्ही दिलीत ती दिल्यानंतर मला खात्री आहे जे ठाणेकर शिवसेनेवरती प्रेम करतात, शिवसेना प्रमुखांवरती प्रेम करतात आणि दिघे साहेबांवरती प्रेम करतात, त्यांना सुद्धा एक ताकद मिळालेली आहे. ठाण्याला जो कलंक यांनी लावलेला आहे, संपूर्ण ठाणं हे देशामध्ये गद्दारीचा कलंक लावून यांनी बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तो कलंक यावेळेला पुसून टाकण्याची जबाबदारी ही ठाणेकरांची आहे आणि संधी सुद्धा आता 20 तारखेला आलेली आहे. मी येताना होर्डिंग बघत होतो, कल्याणमध्ये पण बोललो, डोंबिवलीत पण बोललो त्या विषयावर, आणि काय मोठी मोठी होर्डिंग लावलेत, म्हणजे किती पैसे तुमचे ओरबाडले त्यांनी बघा.
ज्या पद्धतीने ज्या प्रमाणावरती प्रमाणाच्या बाहेर जाहिराती करतायत, जाहिरातीवरती पैसे उधळतायत, काहीही न करता मोठमोठ्या जाहिराती, करोडो रुपयाच्या जाहिराती, आला कुठून हा पैसा? जेमतेम 2.5 वर्षाच्या या कालखंडात तुम्ही एवढा पैसा आणलात कुठून? हा जो काय तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहात आणि भ्रष्टाचार करत आहात आणि त्याच्यावरचं जे होर्डिंगवरचं वाक्य आहे तेच बोलतंय, काम केलंय भारी, लुटले तिजोरी, आता पुढची तयारी, तिजोरी लुटून टाकले. मी मगाशी रस्त्यांचा उल्लेख एवढ्यासाठी केला की रस्त्यांची हालत फार वाईट आहे, पण ठाण्यामध्ये आता सर्क्युलर मेट्रो आणण्याचा यांचा घाट चाललेला आहे, 12,000 कोटीपेक्षा जास्त. ठाणे आणि बोरिवलीचा जो रस्ता आहे, जोडण्याचा मग बोगदा असेल किंवा रस्ता असेल, मूळ जो प्रस्ताव होता तो 14,000 कोटीचा होता, तो आता अलीकडच्या काळामध्ये 25,000 कोटीच्या आसपास यांनी नेऊन ठेवलेला आहे. आणि एवढंच नाही तर निवडणूक तोंडावर आहे म्हणून निवडणुकीपूर्वीच 15,000 कोटीची कर्ज घेण्याची तरतूद सुद्धा यांनी करून टाकले. कोणाच्या डोक्यावरती हे कर्ज येणार आहे, कोण भरणार आहे कर्ज? क्लस्टरची सुद्धा जी काही योजना आहे, मला वाटतं मी चालू होतो, पण परिस्थिती काय, खरोखर क्लस्टर होते की असंच चाललेलं आहे? ठाणा महापालिकेची तिजोरी तर यांनी, म्हणजे ठाणा महापालिकेला तर भिकेला लावलेला आहे, सगळा पैसा खाल्ला, कोणी खाल्ला? यांचे सगळे बगलबच्चे आणि कॉन्ट्रॅक्टर. तो कॉन्ट्रॅक्टर सुद्धा कोण यांचा मित्र आहे तेही तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणूनच आपलं सरकार पाडलं, कारण यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राला मी मुंबई महापालिकेमध्ये पाय ठेवायला देत नव्हतो. म्हणजे यांनी ठाणे महापालिका लुटली, मुंबई महापालिका लुटली, 90,000 कोटीच्या ठेवी ज्या मुंबई महापालिकेच्या होत्या ते त्या पण यांच्या मित्राने लुटल्या. सगळ्या कॉन्ट्रॅक्टरसाठी सगळा जनतेचा पैसा आणि विकास. मोदीजी काय काल परवा येऊन गेले आणि बोलून गेले की विकासाला स्थगिती देण्याचं काम, माझं नाव नाही घेतलं, हल्ली जरा थोडीशी नाव घेताना थोडी थरथराट होतो, कारण लोकसभेला ते नकली संतान बोलले होते आणि महाराष्ट्राने जी भाजपच्या पेकाटात लात घातली, हे प्रचाराला आल्यानंतर सगळे भाजपवाले गेले. मोदीजींनी विचारले क्यों आए? अरे मोदीजी मोदीजी आपने वो नकली संतान बोला, देखो महाराष्ट्र ने कैसा वळ उमटाया. नको तिकडे वळ उठवलेत भाजपच्या, ना मलम चोळू शकत ना काही करू शकत, दाखवता नाही येत, सहन होत नाही, सांगता येत नाही, अशा ठिकाणी वळ उठलेत. पण मोदीजी बोलले की जे विकासाच्या कामाला स्थगिती देणार सरकार हे सुद्धा तेच बोंबलतायत. मी विकासाच्या कामाला कधीच स्थगिती दिली नव्हती. अगदी मुंबईचा कोस्टल रोड सुद्धा ह्याच्यात मोदींचा किंवा या मिंद्याचा एक कणानी सुद्धा संबंध नाही, अजिबात नाही. तो पूर्ण आणि पूर्ण आपल्या मुंबई महापालिकेच्या पैशावरती आपण करून दाखवलेला आहे. हे स्वप्न शिवसेनेचं आहे. आणि जर का मी स्थगिती देत बसलो असतो तर शिवडी न्हावाशेवा लिंक रोड जो आहे तो पूर्णच झाला नसता. लॉकडाऊनच्या काळात सुद्धा ही कामं चालू होती. पण मी आडवा जरूर आलो आणि याच्या पुढे सुद्धा येणार. जे कोणी माझ्या महाराष्ट्राच्या हक्काचं ओरबाडून गुजरातला नेत असतील तर त्यांच्या वाटेमध्ये मी ठाम उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, हे मोदीजी आज तुम्हाला मी जाहीर सांगतोय. मामध्ये बूटचा टाइम इंडिया आला तरी मी महाराष्ट्र तुम्हाला ओरबाडू देणार नाही. काय लावलंय काय तुम्ही? म्हणजे महाराष्ट्र लुटण्यासाठी तुम्ही कोणे एकेकाळी ज्या शिवसेनेने तुम्हाला मदत केली, ज्या शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला अटलजींपासून वाचवलं, त्यांना सुद्धा तुम्ही संपवायला निघालात, गद्दारी केलीत. ही गद्दारी शिवसेनेशी नाही केलीत, ही गद्दारी तुम्ही महाराष्ट्राशी केली, कारण महाराष्ट्राने तुम्हाला भरभरून दिलं होतं. 40च्या वरती खासदार हे आपल्या युतीला महाराष्ट्राने दिले होते, म्हणून तुम्ही विनासायास तिकडे बसला होतात. महाराष्ट्र जरा बाजूला झाला, तुम्ही खाटकन किती 60 एक जागा खाली आलात तुम्ही. आणि ठाण्याची जागा सुद्धा जरा आणखीन ताकदीने आपण सगळ्यांनी जोर केला असता तर ठाण्याच्या जागेतनं सुद्धा गद्दार निवडून नसता आला. कल्याणला गेलो होतो, डोंबिवलीला गेलो होतो, तिथे आपली साधी एक कार्यकर्ती वैशालीताई दरेकर, एक साधी मध्यमवर्गीय महिला, समोर सगळी पैशाचा महापूर काय धबधबा होता, स्वतः मिंदे त्याचा पोरगा, म्हणजे माझ्यावरती जे काही घराणेशाहीचे आरोप मोदी करतायत, मग तुम्हाला हे कसं चालतं? बापाला गद्दारी करून मंत्री बनवलात, त्याच्या पोराला खासदार बनवलात, मग गद्दारांची घराणेशाही चालते. त्यांच्या प्रचाराला मोदी येत आहेत, देशाचे पंतप्रधान. आणि कल्याणमध्ये अरे तुम्ही शिवसेना संपवली होतीत ना, मग एका साध्या महिलेची भीती तुम्हाला का वाटली?
का एवढा पैशाचा दबदबा तिकडे पाडलात? का स्वतः पंतप्रधानांना कल्याणला माझ्या साध्या एका बहिणीचा पराभव करायला देशाच्या पंतप्रधानांना यायला का लागलं? आणि एवढं करून सुद्धा कल्याणकरांनी सुद्धा आपल्याला जवळपास 4 लाखाच्या आसपास मतं दिलेत. त्यांचा मला अभिमान आहे, ठाणेकरांचा मला अभिमान आहे. आता भले हे आपले शिवसेना प्रमुखांचे फोटो लावतायत, आनंद दिघेंचा फोटो लावतायत, मग मिंदेना मी सांगतोय, ठाण्यात येऊनच सांगतोय, जर मर्दाची अवलाद असलास तर माझ्या वडिलांचा किंवा आनंद दिघेंचा फोटो न लावता स्वतःच्या वडिलांचा फोटो लावून ठाणेकरांकडे मतं माग, तर मी म्हणेन मर्दाची अवलाद आहे. नाहीतर नामर्दाची अवलाद पक्ष फोडतो, पक्ष चोरतो, निशाणी चोरतो, वडील चोरतो, आनंद दिघे साहेबांना चोरतो आणि म्हणे बाळासाहेबांचा वारसा. बाळासाहेबांचा वारसा काय? महाराष्ट्र लुटू देणं हा बाळासाहेबांचा वारसा आहे. महाराष्ट्राची लूट झाली तरी चालेल, पण तू बूट चाटत राहा, हा बाळासाहेबांचा विचार कधीच नव्हता, असूच शकत नाही. आणि राजन सारखा एक सुसंस्कृत खासदार, खरं म्हणजे ठाणेकरांनी मजबूतीने त्याच्या मागे उभं राहायला पाहिजे होतं. पण राजन, मला माहिती आहे की ठाणेकर सुद्धा मर्द आहेत. गेल्या वेळेला एक थोडी कसूर झाली असेल, पण या वेळेला तुम्हाला 3-4 जण जेवढे आहेत, आपले मडवी आहेत, केदार आहे, राजन स्वतः आहे, नरेश आहेत, नाही सगळे आहेत, आणि हातामध्ये मशाल घेऊन गद्दारांचा भ्रष्ट कारभार जाळायला हे ठाणेकरांसाठी पुढे आलेले आहेत. आता तुम्ही ठरवायचंय, तुमच्या आयुष्यामध्ये गद्दारीचा आणि भ्रष्टाचाराचा काळोख पाहिजे, लखलखती धगधगती मशाल घेऊन तो अंधकार तुम्ही जाळणार आहात, हे तुम्ही ठरवायचंय. आणि मला काही जसं मगाशी डोंबिवलीला कान्होजी जेधे मैदानावरती सभा होती, मी कान्होजी जेधेंच्या निष्ठेची एक गोष्ट तिकडे सांगितली आणि यापूर्वी सुद्धा मी इकडे सांगितले असेल, पण इथे मी एक वेगळी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. मी काही गोष्टी सांगणार नाही, पण काही ज्या म्हणी आहेत, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, माहिती आहे तुम्हाला त्याचा अर्थ? माहिती आहे? कधी ऐकलाय अर्थ? म्हण वापरतो, पण कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ ही म्हण कशावरनं पडली? तर एका जंगलात एक खूप जुना वृक्ष होता, किती वर्ष झाली होती कोणीच सांगू शकत नाही. अनेक तिकडे पक्ष्यांच्या पिढ्या त्याच्या फांद्यांवरती गुण्या गोविंदाने नांदत होत्या.
काही माकडं सुद्धा होती, ती सुद्धा गुण्या गोविंदाने नांदत होती. आणि एक दिवस तिथला एक व्यापारी हा कुऱ्हाड घेऊन आला आणि त्या झाडाच्या बुंद्यावरती घाव घालायला लागला. सगळे जे पक्षी होते ते थरारले एकदम, अरे आपल्या या आजोबांवरती हा घाव घालतोय. मग ते पक्षी त्या झाडाशी बोलायला लागले, आजोबा आजोबा तुम्हाला दुखत तर नाही ना? मग त्या झाडाने त्याने सांगितलं की ते जे घाव घालतात त्याने मला दुखत नाहीये, पण हा व्यापारी ज्या कुऱ्हाडीने माझ्या बुंद्यावरती घाव घालतोय त्या कुऱ्हाडीचा दांडा सुद्धा माझ्या लाकडापासून बनवलाय, त्याचं मला जास्त वाईट वाटतंय. हेच चाललंय. मी सगळ्या व्यापाऱ्यांना दोष देत नाही, पण खास करून दोन ठक तिकडे बसलेत, ते जे आपल्या शिवसेनेवरती घाव घालतात त्या गद्दारांच्या रूपाने. अरे तुम्हाला सुद्धा ज्यांनी राजन तुम्ही त्यांनीच तो पिक्चर काढलेला, दुसरा पिक्चर तर पडला, कधी आला कधी गेला डब्यात तेच कळलं नाही. पण मला वाटतं सभागृह नेता का स्टँडिंग कमिटी तुम्ही सोडली होती, हा सभागृह नेता सोडला होता, पद सोडलं होतं. आणि 2012 नंतर या मिंध्याला मी मंत्री केला नसता तर मिंध्या कधी मंत्री बनू शकला नसता, हे त्यालाही विचारा खरं आहे की खोटं आहे. पण मी केला, कारण ज्या ठाण्यातनं मिंधे निवडून आला होता, ज्या ठाण्यामध्ये आपल्या आनंद दिघेंचे एक संस्कार आहेत, गद्दारांना माफी नाही, ते संस्कार ठाणेकर विसरले की काय? मग तुम्ही दैवत जर का मानत असाल तर गद्दारांना माफ करता कामा नये. आज केदार तुमच्या समोर उभा आहे, वारसदार आहे त्यांचा, आणि हे चोरून मारून वारस झालेले लोक नाही आहोत आम्ही, अस्सल रक्ताचे आणि विचारांचे वारस आहोत. कारण जे संस्कार असतात, गद्दार विकले जातात, पण संस्कार विकले जाऊ शकत नाही, ते संस्कार आमच्यावर आहेत. म्हणून राजन काय, सगळे राजन सुद्धा खासदार होतेच ना, विनायक राऊत बसले खासदार होतेच ना, आणखीन बाकीचे सगळे आहेत, त्यांना काय वाटतं तुम्हाला धमक्या दिल्या नसतील, खोके दाखवले नसतील? पण नाही विकली गेली ही माणसं, निष्ठेने राहिले, निष्ठेने राहिले. आणि कान्होजी जेधे नायकांची जी गोष्ट मी तिकडे सांगितली डोंबिवलीत, तीच मुद्दामून सांगतोय. निष्ठा काय असते? अफजल खानाची जेव्हा स्वारी आली होती, अफजल खानाची स्वारी म्हणजे एक प्रकारचं ते वेगळी तबाहीच होती. घरदारांची राख रांगोळी करत अफजल खान पुढे सरकत होता. राख रांगोळी म्हणजे काय, तर घरातल्या महिलांची आबरू लुटली जायची, घरदार लुटलं जायचं, घरातले देव बाहेर आणून ते सुद्धा फोडले जायचे आणि घर जाळून टाकलं जायचं. याला म्हणतात राख रांगोळी.
आणि मग खान जसा पुढे सरकत आला तसा एकेकाला खलिते पाठवायला लागले. जे महाराजांचे सरदार होते, मावळे होते, त्यांना खलिते जायला लागले. जसे ईडी इन्कम टॅक्स यायचे खलिते जातात तसे, की गप गुमान भाजपात सामील व्हा, तुम्हाला खासदार करतो, मंत्री करतो, खोके देतो, न पेक्षा कुटुंब कबिल्यासहित कापले जाल. मग तो खलिता हातात मिळाल्यानंतर कान्होजी जेधे नाईक हे महाराजांकडे गेले आणि महाराजांना सांगितलं की महाराज, खानाचा खलिता आलाय. महाराजांनी विचारलं काय आलाय खलिता? महाराजांना माहिती होतं. तर खानाने लिहिलंय, येऊन सामील व्हा, वतनदारी देतो, बक्षिसी देतो, मंत्रीपद करतो देतो, कबिल्यासह कापले जाल. मग महाराजांनी सांगितलं, मग विचार कसला करताय कान्होजी? खास मग महाराजांनी परीक्षा घेतली, पण तुम्ही हा विचार करू नका, तुम्ही जा, तुम्हाला वतनदारी मिळेल, बक्षिसी मिळेल, मान मिळेल. आणि कान्होजी जेधे नाईक जे चिडले त्यांनी बाजूचा एक तांब्या घेतला पाण्याने भरलेला आणि हातावरती पाणी सोडलं. महाराज, हे सोडलं पाणी मी माझ्या वतनदारीवर. सोबत 5 मुलं होती. महाराज, हे सोडलं पाणी मी माझ्या मुलाबाळांवर. एक वेळ मान कापली जाईल पण या कान्होजीचं इमान विकलं जाणार नाही. आणि दुर्दैवाने जर का लढाईमध्ये मी मारला गेलोच तर ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी नाव आवाज येत असेल, समजा हे कान्होजी जेधेचं हाड आहे. याला म्हणतात निष्ठा. ज्या महाराजांनी स्वराज्यासाठी इंग्रजांना आणि मोगलांना मदत करणाऱ्यांची वखार लुटली, त्या सुरतेमध्ये आपले गद्दार ढोकळा खायला गेले. काय ठाणेकरांची मिसळ प्रसिद्ध आहे ना, अनेक जण जातात मिसळ खातात, झणकेबाज मिसळ असते. पण तुम्हाला आपल्या ठाण्याची मिसळ सोडून ढोकळा आवडायला लागला, एवढे खाली आलात. ढोकळा मला पण आवडतो, मिसळ तर आणखीन आवडते, पण सगळं काही उचलून गुजरातला नेणाऱ्यांबद्दल आम्ही दयामाया क्षमा दाखवू शकत नाही. आणि इतर सुद्धा काही पक्ष उभे राहिलेत आपली मतं फोडायला. गेल्या वेळेला बिन शर्ट पाठिंबा दिला होता, आता इन शर्ट पाठिंबा दिलेला आहे. ही यांची वृत्ती. मग मला आज पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला एक जागा सोडायला काय झाली होती? अहो म्हटलं, एक सुद्धा मत मी महाराष्ट्रद्रोह्यांना देणार नाही, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील. पाहिजे तुम्हाला?
मग मी त्यांना मुख्यमंत्री करायला एक सुद्धा जागा सोडली असती तर माझ्या महाराष्ट्राचं जे नुकसान होणार आहे ते पुढच्या कित्येक पिढ्या महाराष्ट्र त्यातून सावरू शकणार नाहीये. भूमिका स्पष्ट करा. महाराष्ट्रप्रेमी कोणी असला तरी मी त्याच्यासोबत जाईन आणि महाराष्ट्रद्रोही कोणी असला तरी मी त्याच्यासोबत जाणार नाही, त्याला कुठलाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा देणार नाही, अजिबात देणार नाही. आणि म्हणून मी सगळ्यांना, तुम्हाला तर आहातच तुम्ही, पण चॅनलच्या माध्यमातून मी प्रत्येक सभेत विनंती करतोय, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती करतोय, तुम्ही महाराष्ट्राला लुटणाऱ्यांना मत देता कामा नये, महाराष्ट्र ओरबाडणाऱ्यांना तुमचं मत पडता कामा नये. आणि ठाणा आणि पूर्वीचा भाजप याचं सुद्धा नातं आहे. मला वाटतं राजन, तुम्ही जिथे उभे आहात, जिथून तुम्ही आता आमदार होणार आहात, हा पहिला तुमचाच मतदारसंघ, नंतर मग युतीमध्ये तिकडे गेला, मग भाजपकडे गेला. पहिला हा ठाणे लोकसभा हा कल्याणपर्यंत होता, तेव्हा मला वाटतं रामभाऊ कापसे होते, त्याच्या आधी माळगे होते, बरोबर ना? म्हणजे ठाणे आणि भाजपचा सुद्धा जुना संबंध आहे. त्या सगळ्या जुन्या भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि अगदी RSSच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी विचारतोय, RSSला आता 100 वर्ष होत आहेत, मग अनेक RSSच्या कार्यकर्त्यांनी अविवाहित राहिले, अनेकांनी आणि भाजप वाढवायचं काम केलं. हा भाजप तुम्हाला मान्य आहे जो महाराष्ट्र लुटतोय? ते कुठे नोकरीला जाणार? गुजरातला जाणार. गुजरातबद्दल माझ्या मनात आकस नाहीये, मी वारंवार सांगेन, पुन्हा पुन्हा सांगेन. ठाण्यामध्ये काय महाराष्ट्रभर अनेक गुजराती कुटुंब आनंदाने राहत आहेत. मराठी आणि गुजराती असा वाद आम्हालाही करायचा नाही, पण मोदी आणि शहा करंटेपणाने गुजरात आणि संपूर्ण देशाच्या मध्ये जी भिंत बांधतायत, अहो मोदीजी शहाजी तुम्ही उद्या जाल, पण ही जी भिंत बांधून जाल ती तोडायला पुढचे कित्येक वर्ष लागतील, त्याचा विचार करा आणि मग भिंत बांधा. राम मंदिर बांधलं, अयोध्येमध्ये हरले. अयोध्येतले खासदार माझ्या घरी आले होते, मातोश्रीला आले होते. मी त्यांना विचारलं की हा चमत्कार कसा झाला? ते म्हणाले, क्या कहे उद्धव जी, पूरी अयोध्या ये गुजरात के कॉन्ट्रैक्टर ने हाथ में ले ली है, जहां देखो वहां टावर बना रहे, होटल उनका, ये उनका, शायद मंदिर के पुजारी भी वो अब गुजरात से लाएंगे. का तुम्ही गुजरातला बदनाम करताय? का तुम्ही गुजरातला दुश्मन करताय? आणि मला तुम्ही सांगताय. अमित शाह म्हणाले, उद्धव बाबू. मी म्हटलं हा बोलो अमित शेठ.